दोघी वे घेतल्या. काय बनवायला?
त्याचा चालवलाय हो.
मावशीने बघ किती वलन घेतले आहे आईसचा ना तू. गोलवंड खत पडला रे एक पोऱ्या. तो काय परा आय ग, आमचा गुणाचा पोऱ्या ग. तर आज आहे सातवी माल म्हणून दोघी वे घेतल्या. काय बनवायला?
वडा.
वड्या चामट्या बनवत बसल्या दोघी. म्हणजे सातवा दिवस तर कालच होता, पण आज घेतले बनवायला.
काल सातवी मला
आठव्या दिवसालाच बहुतेक जण हे चालू केलंय बनवायचा आणि दोनच झाल्या बनवून सध्या, म्हणजे आता स्टार्ट केला ना बनवायचा.
सगळे बायका बोलायला लागले का म्हणून. हम्म.
चामट्या आणि काय
पापड्या पापड
पापड्या पापड.
माल
ओके, मग आता देवाऱ्यान जाऊ, मग दाखवतो. मी पण नाही गेली आज, आठ आठवा दिवस आहे नवरात्रीचा, पण आज पण नाही गेलो. तर हे जाते पाया पडायला तेव्हा जाऊ आणि संध्याकाळी आम्ही जाणार आहेत गरबा खेळायला.
हम्म.
आम्ही मग तो दाखवतो मला याला ते नाचायला.
गरबा खेळायला हा.
बहिणी पण येईल आमच्या पाठी, मम्मी जाईल नाचायला देवाऱ्यात.
नाश्ता पण आहे तो आज.
नसतील असल्या बायका सगळ्याच नसतील, कुठे कुठे
नाचते. हम्म. काल काकू
आणि मग टुनटुण्या उड्या मारते बघ.
जातात ना.
काय आला
काल काकू बोलले म्हणून लगे उठल्या.
हा तेच
बिल्लू?
काकू बरोबर बोलल्या.
तेव्हा.
दोघी बनवतात चामट्या आणि मी नाही तर फ्राय करायला घेतल्या. काय बोलवतेस?
हा
काय बोलवतेस?
काय बाई, नऊ दिवस उपास धरायचे ना पहिले.
हम्म.
नऊ दिवस जेवत नसं अजिबात, फक्त संध्याकाळचे.
बाई म्हणजे मम्मीची मम्मी.
हा, संध्याकाळचे फक्त काहीतरी खायचे थोडंसं.
काय खायची?
काही बटा बिटाटा नंतर तो राताला चुलीन भाजून बिजून असं म्हणते, भाजून घ्यायचे आपण, भाजून खायचे.
ओके.
नंतर दही असं काहीतरी खाल्लं. नऊ दिवस जेवण ना म्हणजे सोडत नसं उपास. आणि सातव्या दिवसाला ते या करतात ना, आता आपण बनवायला घेतले ना चामटे,
हम्म.
त्या सात घरी अशा जोगवा मागतात.
हम्म.
सात घरचे थोडं थोडं तांदूळ देतात ना कोण ते जोगवा मागला का लगे ते जाते दलाचं आणि त्याचंच बनवायचं ते पिठाचं आहे.
हम्म. तुमच्या जात होता आता गिरणी नव्हती.
हा होतं. <laughs> तेव्हा जात्याच करायचे जास्त बायका, घरचा दलान पण जात्याच करायचे.
ओके.
हा, जाते दलला का मग याचे ते बनवायचे ना, मग ते देवाला दाखवायचं.
ओके,
समजलं?
समजलं. तू पण जाते दलाचा मग
जातच नाही दलाला.
आहे ना लग्नाचा.
आता जोगवा पण नाही मागत कोण, उपास धरला तरी असे. तेव्हा जोग जोगवा मागायची तशीच मावशी करतो अजून.
मावशी जोगवा मागतो
हा, मावशी करतो.
मग बघ मावशीने किती वलंग घेतले.
मावशीने बयेचा चालवलाय हो.
मावशीने बघ किती वलंग घेतले आहे आईचा ना तू. हा
एक मावशी करतो ना बयेचा, एक पोर चालवतो ना मग.
हा शिक जरा मावशी जवळ काय.
मला जास्त उपास जमत ना, माहिती आहे ना, एक टाइम नाही जमत.
म्हणून तुझा वारसा मी नाही चालवला.
होय, तुझे एवढं नाही, मी करतो तसं म्हणजे.
तर गाईज आम्ही तिघी जणी किचनमध्ये उभे आहे.
हा,
तर आमची बिल्लू पण आली आम्हाला मदत करायला. ती बोलतो मला पण वडं बनवायचे ना, ती पण फिमेल कॅट आहे ना, मग तिला पण बनवायचे जेवायला ना बिल्लू.
ते वरती बघत राहिलं.
अशी वरती बघत बसले बघा. जा झोप जाऊन ना, तर झोपलेली असते या टायमाला. घेतली मिक्स भाजी बनवायला, दोघीच जणी आहेत खायला, मम्मी आणि वहिनी तरी पप्पा. पूर्ण तर भरून पप्पेला भरून भाजी. काल पण एवढीच केली ना, आता पण एवढी.
दहा माणसं जेवते.
दहा माणसं जेवते तेवढी भाजी घेतली. बनवा नका.
मिरचीवर.
आता आम्ही चाललो आणि पहिले घरच्या देवाऱ्यानं चाललो
हा, तिकडं.
तिकडे. तर आता कुटुंबां दोन देव आहेत आमचं, म्हणजे एक आमच्या घरचा देव आहे आणि एक कुटुंबातला देव आहे. तर घरचा देव सिद्ध्यांच्यात असतो बघा, आणि कुटुंबांचा वलीमध्ये असतो. तर तिथं चाललो. तर चिंटूला पण उचलला मी घरातून, त्याला पण घेऊन चाललोय देवाला ना. चिंटू फिरायला चाललो आम्ही. हा आमच्या कुटुंबातलं कुलदैवत मंदिर छोटंसं बनवलं. तुला पहिल्यांदा घेऊन आलं देवाला, बघते काय. छी कुठं आलो? ऐक ऐक
माझं नाव टाकलं. कलर दाखवला.
चिंकी चिंकी चिकू चिकडी
आता यो कलर ना बोलतो.
जसं बसलं बाबा खिडकी. अय भूत्या काय बाबा मोठी मम्मी वहिनी काय करता बाबा?
दोन तीन असं. राहू दे, चला असं.
करते नंतर
दादा तो ब्लॉग दाखवते आपल्याला. बघ किती असत चिजू. दादा नुसते दात आल्यानंतर दात दाखवायचे ना आम्हाला चार चार. परशील किती खुश होते हो पोऱ्या. काय माहिती. आय परशील
एक पडला.
गिर जाएगा तू. यारा भूत इथं बस, अशा बस. गोलवंड गोलवंड कत परला रे एक पोऱ्या. ए गिर गया गिर गया गिर गया गिर गया गिर गया गिर गया. थोडीशी मागो. हा आशीर्वाद द्या.
आमचं लागला ना.
घातला काका काकू पण आलं.
मध्ये
बांधली ना
हम्म बांधले.
असं बघतोय बघ. हाँ क्या देख रहे तू? लाइटिंगचं डेकोरेशन पण केले, पण मी इतके दिवस आले नव्हते म्हणून आता दाखवते. आता चालू.
बालू
ए भाजी नेसतोय तो भाजीवाले भाजी लेलो
चिंटू इकडे बघ, चिंटू
काय ना भाजी साफ करण्या बिझी येतो. आईसने पुरून दिलं तर साफ करतो आता.
साफ करतो तिकडे केली, साफ नाही केली.
बोलली बोलली ए मारलं एक पुऱ्याला.
ठेव ना, ठेव ना.
उरला साफ करतो ना केली साफ.
ए ए येरा येरा चिंटू येरा येरा. चल पाय परायचं तिकडं, चल पाय परायला. ये आहेत आमचं घरांचं देव ना चिंटी.
वजन
आमचं चिंटू रोज देव भक्ती करत असते इथं. डोकं आपटून आपटून पाय पडतंय बघा कसा.
बघताय तो देवाचा जाना त्या नाही ना?
यारा आहे, यारा यारा भूत.
नाही. छान आहे ना.
हा बघ लगे तोंड बघ कसा करत.
अरे त्या मुलाला मोठा दाखवला.
हा इक-
आहे का? हो का?
या खरंच
हा इकडं जायचंय तिकडे जायचंय,
हो का?
जाईत नाही आपण.
गलीन जायचंय त्याला हिंडाला.
असं आहे का?
चालेल मग.
पोचला पोचला. हा.
आ, झोप आली आम्हाला.
काय उद्या का काय कसे लोक
डोका टेकायचा आहे त्याला. आ.
काय काय पाहिजे
पापड्या खायच्या त्याला, वर पापड्या खायच्या.
काय पाहिजे खाल्लं काल त्यांची घ्यायची ना त्या
कोणची त्या आलत्या बाबा कशा बरं जा मी बोल विराजला घेऊन जा बरं मॅकडोनाल्ड, ढोल वाजवायला सांग, तुम्ही नाचा बरं तिकडं जाऊन. ती चिरू तर व्हिडिओ व्हिडिओ चे पाया पर पाया पर हा बाप्पा कर पाया परा.
बाबा का आईचे बाबा का आईचे बाबा का डोका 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 आई ग.
आय ग आमचा गुणाचा पोरा ग.
माझ्या
मम्माच्या पार मोठे मम्मीच्या पार
माझ्या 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 इथं इथं
आय ग. ना आईच्याच फक्त. हा
ए
असा हात लावतो, हात लावतो.
I I ग तुला शाळा बरं ग.
हा सगळ्यांच्या मारत संस्कारी बच्चे आमरा.
हं? कंची पोरांना पाया पडली एवढी हा हा तुझ्या गुणाचं बरं ना.
ची माझे चिंटू
अजून मोठी माणसं I I I I मोठी म्हणजे
ना बाप्पा करायला तर उचलायला आलाय, उचला मला एकदाशी. ही भाजी बनवली आहे मिक्स मिरची वरती बसले दोघी जणी जेवायला.
ठेवले जरासं.
का तो ती पण झोपलेली तर ती पण उठली.
हा.
आणि याच्याने पापड्या आणि वड वड मागाशी दाखवलं ना तुम्हाला, पण संपलं ते मागाशी आणि एवढंच राहिले.
वड संपलं.
तर गाईज आता आम्ही निघलो गरबा खेळायला. आम्ही तिघी जणी आहे आणि दादा वहिनी.
काय म्हणलं
बघ तो फोन लावलाय तुझ्याकडे पर्यंत येतं का?
म्हणजे नऊ येते.
तू बोलतो घ्यायला डबल टाइम होईल तिकडे जाता दादा कॉल.
कोण गेले? काका आणि काकू गेले.
जोसेफ पर्यंत चल ना तिथपर्यंत.
तर काय आता आम्ही पोहोचलेलो आहे आणि गाडी लावली इथं. आता आम्ही चालत चालत चालत, कारण की तिकडे जागा नाही. चला, आज आम्ही ड्रेसअप एवढा भारी केले तिघी पण. चपला बघा आमच्या.
आहे दाखव दाखव.
पुमा स्लाइड्स, क्रॉक आणि भूमीचं काय
याय
स्लाइड्स तुझं पण. नऊश बोलतो मी उगाच आलो.
मी आतमध्ये येणारच नाही तर.
का नाही गाडी बसत होतास गप लक्ष ठेवत.
मी आलो नाही, फिरायला आलो मी, आतमध्ये नाही येणार. आता मी काय यो आतमध्ये गेला ना
तुला फुकट एंट्री भेटली
तुम्ही एक
तर मी येईल. हे बघ, यो आतमध्ये गेला तर मी येईन, टोमॅटो मध्ये बसन.
तो येणारच आहे.
दिसत नाही, फ्लॅश चालू कर.
तो येऊ दे ना, मी नाही मी नाही
आता फ्लॅश चालू केला दिसत, तो येणारच आहे.
मी नाही येणार, तो येऊ दे.
चल रे.
दांड्या पण आहे, पूजा चालू आहे. मला आवाजच नाही साऊंडचा.
नाही, दुसरे इथलं येत असं आपण लांब आलो. बघू चल, बघू चल. तर लास्टच्या एंडिंगला बारा पर्यंत असतं गरबा, पण बघू आज दहा पर्यंत आहे का बारा पर्यंत, कारण की साडेनऊ आम्हाला इथंच वाजल्यात म्हणून. तर गाईज मागाशी ना पूजेचा आवाज होता, आम्हाला वाटलं गरबा खपला, पण आता चालू झालं. चालू आहे, चालू आहे. अरे पण त्यांचं काहीतरी बोलत होतं, पण यांना वाटलं की पूजा आहे, पण पूजा नाही आहे. ते काहीतरी बोलत होतं आणि आता चालू होईल गरबा. तर गाईज तुम्हाला यायचं असेल तर शंभर रुपये एंट्री पास आहे. आम्ही आता एंट्री केले तिघा बी पण. ते काय नाही सॉरी बहिणी चौघी पण. सिमी नाही आली यावर्षी, दरवर्षी सिमी पण येत. अशी अशा प्रकारे एंट्री दाखव तुम्हाला.
पाऊस बघू शकता तुम्ही, आमचा गरबा लागला. चपली पण चालले कुठं? ए थांबा ना. आता आम्ही चाललो घरी, नाचलो पण नाही जास्त, सगळी चाललो. आणि पाय पण धवलो माखलेलो होतो. नऊश का उभा आहेस? गाडीमध्ये बसल्या आणि भिजून चौथा झालाय अख्खा तिघींचा पण.
हॅलो.
मग ती तिघं गेल्या खायला.
हॅलो, काय?
का हुआ?
कोणचे का फोन देऊ का? मला काय नको.
निघायला लागलं.
ज्यूस तू कुठला घेताय?
दलिद्रीचं पाय बघ, माझ्या कपड्याचा चोथा करून टाकला अक्का र देवा.
हिला सांगलेलं दादाने चल, ही बोलतो नाही मला व्हिडिओ काढायचे. मग तेवढ्या पाऊस आला.
आणि पावसाने आमची काशी केली र देवा. उगा चालू नटून मेकअप कर.
मी हिला बोललेलो की जीन्स, आपण जीन्स टॉप वर जाऊ, कुर्ता बिर्ता चांगला, बॅगी जीन्स आणि कुर्ता.
हिलाच घागरा घालायचा होता.
हिलाच घागरा घालायचा होता.
घंटा माझ्याकडं दरवर्षी घागरा घालून जातात आणि या वर्षी काला मोठं मग जीन्स टॉप.
मग काय झालं? या वर्षी जरा डिसेंट जायचं होता, बॅगी जीन्स आणि कुर्ती.
जाऊ दे. तर आता फायनली आलेलो आहे आम्ही घरी. कशा चालल्या र कपरो पकरून कसे गेल तो कशा आल्या. तर काय घरी जाऊन आता कपडे बिपडे चेंज करतो, गरम पाण्याने आंघोळ करतो मस्त. जाम बेकार आलं चले कपड्यांचे. आणि हा ब्लॉग मी आता तिथे एंड करते. आता दाखवलं तर होतं नाश्ता बिस्ताने, पण काय तो दाखवता तर नाही आला. जाणे दो, थोडीशी बघू क्लिप भेटली तर टाकीन, नाही तर मग नाही. चलो, गुड नाईट, बाय बाय.